तसेच home minister fame Anand Khude sir, आपणासही मी विनंती करते की आपणही मंचावर यायचं आहे. आईसाहेब कुठे गेल्या? आहे ना? ओके, मागणं आवाज आलेला आहे जोरात. तर तोपर्यंत मी ऋषिकेशजी आपल्याला मी मंचावर बोलवते की आपण आपल्या शुभ हस्ते आलेल्या पाहुण्यांचं इथे स्वागत करायचं आहे. आणि आईंनी मागणं एंट्री घेतलेली आहे, कारण
कारण आता खरा कार्यक्रम सुरू झाला आहे. सॉरी, मी लगेच माईक हिसकूनच घेतलाय, कारण मी पण ऑर्गनायझेशन टीममध्ये आहे. तिने उगाच मला चीफ गेस्ट वगैरे बनवून बसून दिलंय, पण खरं तर मला पण तिच्यासोबतच इथेच फिरायचं होतं, मला पण बोलत राहायचं होतं, बट तरीही तिची इच्छा म्हणून मी तिथे बसत असते. बट आता मी पुन्हा तुमच्यासोबत ॲज ए किन्नर किन्नर यशोदय सामाजिक संस्थेकडनं सर्वात आधी ओळख करून देते. सायंटिस्ट आणि मॉडेल साई सरकळे हे एक वैज्ञानिक आहेत, परंतु आमच्यासारख्या लोकांसाठी इतकं वेगळं काम केलेलं आहे या व्यक्तीने आणि आमच्यासाठी वृद्धाश्रम खोलण्याचा मनामध्ये इतका मोठा ध्यास धरून हा माणूस काम करतोय की जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. त्यानंतर फॅशन मॉडेल, कोरिओग्राफर आणि सोबतच स्त्री असो, पुरुष असो, किन्नर असू दे किंवा L G B T Q असू दे, पण त्याला रॅम्पवर चालवायचं, कोरिओग्राफी करायची, याच्यात कधीही भेदभाव न करणारा माझा लाडका जयेश भाटिया. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्याच्यासाठी. आणि त्यानंतर होम मिनिस्टर सारख्या कार्यक्रमातून आणि माई इव्हेंट्स सारख्या कार्यक्रमातून सर्वांना L G B T Q कम्युनिटीच्याही कार्यक्रमात आता घुसण्याची इच्छा असल्याने आज अभ्यास म्हणून इथे आमच्या आग्रहाखातर उपस्थित झालेले आनंदजी खुडे यांचंही जोरदार टाळ्यांनी, हे अभिनेतेही आहे, खुर्ची चित्रपटात कामही केलेलं आहे यांनी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आनंद खुडे सरांसाठी.
मी सर्व मान्यवरांना बसण्याची विनंती करते. आणि ज्याची
अ, मला इ- तुमचा जास्त वेळ घेत नाही, पण इथं आल्यानंतर मला एकच गोष्ट कळली की मला ते गाणं आठवलं की दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है, दुनिया का गम देखा तो मैं अपना गम भूल गया. खरंच ह्या लोकांमध्ये किती दुःख आहे आणि या दुःखामध्ये छोटीशी आनंदाची फुंकर काढण्याचं काम मॅडमनी केलं, त्याबद्दल मी तर म्हणतो खूप सारा आशीर्वाद त्यांना लाभो आणि त्यांनी अशीच प्रगती करो आणि त्यांच्यासारखंच आपण पण थोडंसं हातभार लावूया आणि त्यांच्या सुखामध्ये थोडंसं सुख वाढवण्याचं काम करूया, हे तुम्हाला रिक्वेस्ट करतो. धन्यवाद.
साठी बोलणार आहे, सो तुम्ही थांबावं. खऱ्या अर्थाने माझा मित्र नितीन गवळी या ठिकाणी आहे. मी जरी होम मिनिस्टर असलो तो पण होम मिनिस्टर फेमस आहे. पण मला सांगायला आवडेल, आम्ही दोघं पण कोरिओग्राफर आहे आणि आज आम्ही दोघं दोघं सुद्धा सोबत महाराष्ट्रभर होम मिनिस्टर करतोय आणि भाऊजी म्हणून आम्ही सगळीकडे स्टेज गाजवतोय. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्लीज. हा, सो मला मॅम तुम्हाला एक सांगायची एक गोष्ट खऱ्या अर्थाने की नितीन मगाचपासून म्हणत होता सगळ्यांसाठी की टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, परंतु बरेच लोक टाळ्या वाजवत नव्हते ज्या अर्थी वाजायला पाहिजेत. आपण सगळे महाराष्ट्रीयन आहोत. मला एक एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ज्यांना हात नाहीत ना त्यांना जाऊन विचारा हाताचं महत्व काय आहे. आपल्याला हात असून आपण टाळ्या वाजवण्यासाठी कंजूसी करताय, हे सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे. आज आपण जर ह्यांच्यासाठी नाही टाळ्या वाजवला तर पुढचा जन्म लक्षात ठेवा काय असेल. त्यामुळे टाळ्या कशा वाजवायच्या? डोक्याच्या वरती हात घेऊन. One two three. आणि ह्या टाळ्या नाहीत बरं का, ह्या टाळ्यांच्या स्वरूपात तुम्ही दिलेला आशीर्वाद आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये कंजूसी करू नका, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय.
अ, ठीक है, तो पहले तो मैं मैम को और आई साहब को thank you करूँगा क्योंकि उन्होंने मैं, मुझे यहाँ पे इनवाइट किया. तो बेसिकली ऑफिस में रहने के बाद एक्चुअली मैं काफ़ी एक्साइटेड था ये इवेंट में आने के लिए. मैंने आई साहब ने जैसे ही मुझे इनविटेशन भेजा, I was very happy to be a part of this beautiful show. So जब मैंने पढ़ा ये L G B T Q का है तो I was like ठीक है, समथिंग एक्साइटिंग देखने मिलता है बेसिकली. तो जब मैंने मॉडलिंग फील्ड में स्टार्ट रखा था पैर, तब फर्स्ट मेरा शो हुआ था, तब वहाँ पे एक थीम थी जेंडर इक्वालिटी. आनंद सर थे वहाँ पे, तो उन्होंने देखा था. तो आज भी वो याद करते हैं वो जेंडर इक्वालिटी वाला जो थीम मैंने यूज़ किया था. सो बेसिकली मैं वही बोलूँगा जो आपने आज देखा है सब कुछ. So definitely everyone deserve everything. कभी भी अलग मत समझो किसी को, because मैंने काम किया है इनके साथ, डेफिनेटली ये दोनों साइड की फीलिंग को चेक कर सकते हैं, देख सकते हैं, सुन सकते हैं और उसको समझ सकते हैं, जबकि मेल फीमेल में वो वन साइडेड होता है. And I really proud and thank you so much for inviting me. Thank you.
क्या बात है.
तर मुंबईच्या काही ब्युटी पार्लरवाले आम्हाला सपोर्टसाठी इथे आले होते. स्टुडिओ ड्यू लोका, मी स्टुडिओ ड्यू लोकाच्या मेंबर्सला मी इथे मंचावर आमंत्रित करते. आम्हाला पण त्यांचा इथे सन्मान करायचा आहे, त्यांचं इथे स्वागत करायचं आहे. आज जे छान छान तुम्हाला कंटेस्टंट दिसत आहेत ते त्यांच्या मेहनतीचं फळ आहेत. एकदा जरा स्टुडिओ ड्यू लोकाच्या मेंबर्ससाठी मी जरा जोरदार टाळ्या वाजवायला सांगते आणि स्टुडिओ डोलोकाच्या मेंबर्सला मी इथे मंचावर बोलवते. स्टुडिओ डोलोकाचे कुठे आहेत मेंबर्स?
चला, मेकअप स्टुडिओ टू यांना विनंती करतो आपण स्टेजवरती यायचं आहे. संपन्न होतं. एकदा जोरदार टाळ्या या टीमसाठी. हे सर्वजण सुंदर दिसू शकते, दिसू शकले आणि दिसतायत आहेतच, पण
आणि किन्ने यशोदय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सुमेधा लिमान ह्या सत्कार करत आहेत. स्टुडिओ द्युलोका. द्युलोका मीन्स काय की स्वर्गापेक्षा एक वेगळं असं लोक असतं आणि that's why त्यांच्या स्टुडिओचं नाव आहे द्युलोका. हा संस्कृत शब्द आहे स्वर्गासाठी. त्यांच्याकडे ट्रान्सजेंडर्स असू दे, L G B T Q कम्युनिटीची मुलं असू दे, गे, लेस्बियन्स कोणीही जाऊ दे, तेही तिथे फरक नाही करत. आणि त्यांची खूप दिवसांपासून इच्छा होती की आम्हाला अशा एका शोमधून लॉन्च व्हायचं आहे की जिथे आम्हाला काहीतरी वेगळं करता येईल. आणि ते वेगळं करण्यासाठी आज नीलम दामोदर आणि तिची पूर्ण टीम स्टुडिओ द्युलोका आज तुमच्या समोर आलेली आहे. जोरदार टाळ्यांमध्ये तुम्ही जे सुंदर चेहरे पाहिले, जो सुंदर चेहरा पाहताय त्याच्या मागचे खरे कलाकार हे आहेत.
क्या बात आहे
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
शिवलीला,
ज्याची आपण सर्व ह्या कार्यक्रमामध्ये आलेला आहात, तर आपण आपलं मनोगत इथे व्यक्त करायचंय. मी आईसाहेब आपणास विनंती करते की आपण इथे
जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे शिवलक्ष्मी आईंसाठीच. आनंद सरांनी सांगितलंय टाळ्या कशा वाजवायच्या. वा वा वा.
धन्यवाद. जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना?
संजय सरांना विनंती आहे कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. तर कृपया विनंती आहे आपण स्टेजवरती या. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ संजय झालटे सरांसाठी. क्या बात आहे, हात वर करून जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने शिवलक्ष्मी आई इतकं छान बोलू शकतात, स्टेजवरती बिनधास्त वावरू शकतात. मी मगाशी म्हटलं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि या यशस्वी स्त्रीच्या मागे हा पुरुष आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. मी सर्व कंटेस्टंटना विनंती करतो आपण एका लाईनमध्ये पाठीमागे उभा राहायचं आहे. आजच्या या कार्यक्रमाचे सर्व परीक्षक यांनाही विनंती करतो कृपया आपण पुढे यायचं आहे, निकाल जाहीर करायचा आहे. तुमच्या सासूबाई त्यांनाही
नाही बसल्या त्या नाही येणार मला वाटतं. माझी बहीण, मी मुद्दामून बोलवते स्टेजवर, माझी बहीण जया शिंदे, जया बोरसे आणि माझ्या सासूबाई आशाबाई झालटे, कृपया दोन मिनिटासाठी स्टेजवर या प्लीज. यांना का बोलवते आम्ही खरं तर तो मधील तिचा प्रवास दाखवायला.
थांब ग, काय तुझं फोटो. समोर जी गुलाबी ड्रेसवर येते आहे ना, ती माझी बहीण आहे, सक्की बहीण बरं का. म्हणजे आम्ही एका आईबापाच्या पोटी जन्म घेतलेला आहे आणि मा-, तिने मला तो म्हणून पाहिलंय, म्हणजे मी तिचा भाऊ भाऊ म्हणून जन्म घेतला. माझ्यापेक्षा दोन नंबरची म्हणजे जया नाव आहे. आणि पहिल्यांदा मी साडीवर आल्यापासून पहिल्यांदा ती माझ्यासोबत,
काय ग?
क्या बात है, जोरदार टाळ्या त्यांच्या भगिनीसाठी.
काय?
कारण तुम्ही पाहिलं असेल, ये ये प्लीज,
हा, रात्री येईन ना.
म्हणजे तो पासून ती पर्यंतचा प्रवास एकत्र घेऊन फिरते मी कधी कधी.
नाही नाही.
आज बहिणीला इच्छा होती की मला तुझे कार्यक्रम पाहिजे.
क्या बात है,
मला जेव्हा डॉक्टरेट मिळाली खरं तर त्यावेळेस ती आली होती आणि, अं, माझ्या डॉक्टरेटच्या कार्यक्रमाला होती, परंतु प्रचंड गर्दी, मी येणार होते कदाचित त्याच्यामुळे असेल, माहित नाही, I don't know.
काय ग? काय म्हणते? नाही नाही, रात्री येईन मी दोन एक वाज दोन तीनला.
पण त्या कार्यक्रमामध्ये तिला जास्त काही बसता आलं नाही, बोलता आलं नाही. या कार्यक्रमामध्ये ती ॲज ए माझी बहीण म्हणून नाही, प्रेक्षक म्हणून आली.
दोन वाजता येईन रात्री.
पण तिने मला सांगितलं की अक्का, म्हणजे हीच बहीण मला भाऊ म्हणायची, आज मला ती अक्का म्हणते की अक्का तू आज खूप छान दिसते, जिंकले ना मी, उद्या मेले तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि मेकअप करून बाहेर निघाले तर सासूबाई म्हणाल्या, सासूबाई म्हणाल्या नजर काढून घे, अजून दोन चार संजय झालटे मारून टाकशील म्हणे. सासूबाई बोलतात बरं का माझ्या आज.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है,
म्हणून हा तो पासून ती पर्यंतचा प्रवास तुमच्या समोर. आणि घरी गेल्यावर माझ्या सासूबाई माझी दृष्ट काढल्याशिवाय झोपूच देत नाही मला. मला म्हणतात, नको बाई, तू जर आजारी बिजारी पडली ना तर वांदे होऊन जातील आमचे. ते अशा करतात. खूप छान असं एकदम मस्त. मला लहान जाऊबाई पण आहेत, आमचा छोटासा बाळ आहे रुद्र, मला दीर आहेत, मला सोळा सासू सासरे वगैरे आहेत. जर बडबड करते मी का बरं, इकडे आपल्याला नंबर काढायचा ना, म्हणून माझी नंतर स्टोरी बघायची असेल तर यूट्यूबवर जाऊन shivlaxmi aaisaheb channel बघा, त्याच्यावर तुम्हाला कळेल. आता ज्युरी मेंबर्सकडे देते आणि आपण वळणार आहोत आता पुरस्कार सोहळ्याकडे.
क्या बात है. सर इकडे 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 पुढे पुढे या, पुढे.
जोरदार टाळ्या, क्या बात है.
पुढचं टायटल आहे बेस्ट आईज.
सर, माझं नाव घेऊ नका प्लीज.
कमाल, घेतलंच असतं पण तुम्ही स्पर्धेत नव्हतात, सॉरी. हे टायटल जात आहे कंटेस्टंट नंबर फोर.
क्या बात है.
कमाल, टाळ्या.
टाळ्या कमी.
कंटेस्टंट नंबर दहा, बारा आणि एक. हाच तो क्षण, या क्षणाची सगळीजण आतुरतेने वाट पाहत होतो. त्याच्यानंतर आपल्याला पर्व दुसरेचे विजेते मिळणार आहेत.
आपण थोडस आता ऑडियन्सला विचारूयात. अ, कृपया माझं नाव घेऊ नका, विनंती आहे तुम्हाला. तर अ, पहिला, दुसरा, तिसरा नंबर, चौथा नंबर कोणाचा येईल टाळ्यावरती ठरवूयात. हं? यांचा नंबर पहिला येईल का? यांचा नंबर पहिला येईल का? यांचा नंबर पहिला येईल का? यांचा नंबर पहिला येईल.
त्यामुळे एक फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ असे काढलेले आहेत. सो let's announce कोण कोणतं टायटल जिंकतं.
Third runner up goes to contestant number twelve.
क्या बात है! चौथ्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी.
त्याच्यानंतर आपण जाणार आहोत सेकंड रनरअप कडे आणि सेकंड रनरअप आहेत नंबर हा सेकंड रनरअप थर्ड याच्याकडे आपण जाणार आहोत आणि नंबर आहे आहे नंबर
एनी गेसेस?
तुमचे एकदा नंबर दाखवा ना सगळ्यांना, म्हणजे ते दिसून येतील.
दहा नंबर, नऊ नंबर, एक नंबर.
एक नंबर.
तर तिसरा नंबर कुणाचा असेल?
नंबर दहा, नंबर नऊ. किती जणांना वाटतं नऊ नंबर आला असेल आणि किती जणांना वाटतं दहा नंबर आला असेल?
जा कोपरे जा, फक्त जाऊन गपचित देऊन ये. जाय ना भाई ना.
सर अनाऊन्स करा, उत्सुकता शिकेले गेली.
सेकंड रनरअप आहे number one, contestant number one.
क्या बात है!
एक नंबरवाला तो येणार आहे पेपरवाला.
याला म्हणायचं परीक्षकांची गुगली. टाळ्या.
हा धर, हा धर, ये धर, ये धर, ये धर, ये धर, ये धर.
आणि किन्नयशोदय सामाजिक संस्था यांच्या वतीनं दुसऱ्या पर्वातील या तो मधील तीचा प्रवास तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस दोन हजार एक रुपये, सन्मान चिन्ह.
अरे मला ते पार पाकिट नेऊन देऊ दे ना.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. क्या बात आहे. सोबत छान असं झाड. जन्माला आल्यानंतर लागतो तो श्वास, मरणानंतर लागतात ती झाडं, म्हणजे झाडाची लाकडं. म्हणून झाडे जगवा, झाडे वाचवा. आता सांगा पहिला नंबर कोणाचा येणार?
चला पुढे जाऊया. फायनली
त्यांनी आताच वाटून घेतलंय. कोणाचा येणार? आणि पहिला नंबर आहे ज्ञानेश्वर सर.
टाळ्या.
विनंती करतो परीक्षकांना, कृपया आपण नंबर अनाऊन्स करावा.
चलो let's अनाऊन्स. ह्या कॉम्पिटिशनची दिल धडकानेवाली मुवमेंट आलेली आहे. फायनली विनर झालेला आहे किन्नय शोधय सामाजिक संस्था तो मधील तिचा प्रवास पर्व दुसरे ह्या कॉम्पिटिशनचा विनर आहे.
राहू दे आता, राहू दे.
Any guesses? Okay, so आजचा विनर आहे contestant number, guesses, any guess? Nine. What? And the winner is contestant number ten. टाळ्या.
जोरदार टाळ्या.
आणि फर्स्ट रनर अप जात आहे कंटेस्टंट नंबर नाईन.
आणि
खरं तर सगळेच चारही जण कॅपेबल होते, पण टेक्निकली दृष्टिकोन टाकला तर थोड्याशा मागे पुढे चुका होत आहेत, त्यामुळे ते आम्ही त्यानुसार मार्क लिस्ट बघून काढलेले रिझल्ट आहेत.
सेकंड देऊया.
सो सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात प्लीज.
व्हिडिओ काढ तू, व्हिडिओ काढ. उभा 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 व्हिडिओ काढ.
टाळ्या.
क्या बात आहे.
रुपये तीन हजार एक रोख, क्राऊन, ट्रॉफी आणि सुंदर असं घर. केंद्रीय सामाजिक संस्था यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या तो मधील तीचा प्रवास दुसऱ्या पर्वाचा विजेता ठरलेला आहे कंटेस्टंट नंबर टेन आणि उपविजेतेपद भूषवलेला आहे कंटेस्टंट नंबर नाईन. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, जोरदार टाळ्या. आणि पहिल्या क्रमांकाचं बक्षीस सीमंतिनी पाटील यांना विनंती करतो आपण स्टेजवरती यायचं आहे. प्रतिभा कलेक्शन यांच्या वतीनं प्रथम क्रमांकासाठी बक्षीस दिलं जात आहे. आणि आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाचे केंद्रीय सामाजिक संस्था तो मधील तीचा प्रवास आणि या कार्यक्रमाचे दुसऱ्या पर्वाचे विजेते अर्थात कंटेस्टंट नंबर दहा यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येतो. क्राऊन, ट्रॉफी, क्या बात है, टाळ्या, वा वा, आहा, वा वा, वा, ये, वा वा.
Dance.
सगळ्यात शेवटी डान्स होणार आहे, आपण सगळे डान्स करायचा आहे. रुपये पाच हजार एक रुपये रोख, क्राऊन, ट्रॉफी, प्रतिभा कलेक्शन यांच्याकडून साडी. सीमंतिनी पाटील यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. क्या बात है. आणि एक सर्व एक ग्रुप फोटो घेऊया आपण. सर्व कंटेस्टंटना मानाचा या ठिकाणी सन्मान चिन्ह मिळणार आहे. हा, एका लाईन मध्ये उभा राहून घ्या असं मी विनंती करतो. आकाश सर या बाजूने या. आकाश सर, आकाश सर.
काळजाला भिडलं पाहिजे आणि सगळेच काळजाला भिडले, त्याच्यामुळे कुणाला तरी एकाला पुरस्कार द्यायचा आणि मग तो सगळ्यांना करायचा. पण एवढी भारी ट्रॉफी बनवली आहे मी विशेष पुरस्कारची. ममता वस्त्र आहे आणि पाच हजार एकशे एक रुपये आहे. आणि हे ट्रॉफी पण जरा छान अशी केली आहे, म्हणजे ना स्त्री आहे ना पुरुष आहे, पण तरी तिला पंख आहे, अशी स्पेशली डिझाईन केलेली आहे. तर आपण ही ट्रॉफी देणार आहोत आणि सोबतच ममता वस्त्र आणि पाच हजार एकशे एक रुपये देणार आहोत. पण कुणाला द्यावं हा प्रश्न पडलाय, पण जास्त उत्सुकता काही ताणत नाही, तुम्हाला माहिती आहे कोणाला. तुम्ही असा विशेष पुरस्कार कोणाला मिळणार आहे? तुम्हाला काय वाटतं? इकडे तुम्हाला काय वाटतं? मला एक नंबर म्हणतायत का? म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की विशेष पुरस्कार माझ्या मनाला काय भावलं असेल हे तुम्हाला कळायला लागलं? कसं काय कसं काय मग मी कशावर कशावर भुलले माहितीये का? कशावर भुलले, कुठल्या शब्दावर भुलले असेल मी? म्हणजे काय टच झालं ना, देवकी नाही होऊ शकत पण यशोदा होऊ शकते म्हणे. यार यार प्रेमात पडले मी त्या वाक्याच्या. आणि प्रत्येक हिजड्याच्या मनात हेच असतं आणि ते तिने हेरलं. That's why हा विशेष पुरस्कार. तू फर्स्ट प्राइज येशील मला माहित नव्हतं, पण त्या वाक्याने तू माझ्या काळजात घर केलंयस. Thank you so much. आणि त्या वाक्यासाठी स्पेशली हा विशेष पुरस्कार त्यांना, डबल ट्रॉफीज खरं तर. खरंच त्या एका वाक्यात तुम्हाला कळलं असेल मी तिला विशेष पुरस्कार का देते. हे प्रत्येक हिजड्यातलं हिजड्याचं स्वप्न असतं, प्रत्येक किरण किन्नराच्या मनातलं वाक्य असतं की नाही मी तुझी रुक्मिणी होऊ शकली ना तुझी राधा होऊन तुझ्या मागे फिरेन, नाही मी तुझ्या बाळाची देवकी होऊ शकले ना तर त्याची यशोदा होऊन त्याला आयुष्यभर सांभाळेल. आणि फक्त यासाठीच हा विशेष पुरस्कार मी या व्यक्तीला देत आहे.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या.